पैठण तालुक्यात ढगफुटी दृश पावसाचा हाहाकार, लोहगावचा पाझर तलाव फुटून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, आमदार विलास पाटील भुमरे यांचे आश्वासन. दिनांक सप्टेंबर 13 शनिवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसाने पैठण तालुक्यात सर्वत्र हाहाकार माजल्याने शेतातील उभे पीक डोळ्यासमोर वाहून गेले आहे. या मुसळधार पावसाने घरांचे व तसेच संसार उपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. या आसमानी संकटामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याने शेतकऱ्यावर मोठे संकट कोसळल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडणार असल्याने हवालदिल झाला आहे. पैठण तालुक्यातील पाचोड, लोहगाव, दादेगाव हजारे, विहामांडवा, दावरवाडी, पंथेवाडी, नांदर आदी गावामध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेळ्या, मेंढ्या, जनावरे वाहून गेल्याने दगावले आहेत. लोहगावचा पाझर तलाव फुटल्याने पाण्याचा लोंढा थेट गावातील बाजारपेठेत गेला असून अनेकांच्या घरांचे, शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर आमदार विलास पाटील भुमरे यांनी तात्काळ रविवारी सकाळी तहसीलदार ज्योती पवार, मंडळ अधिकारी राजाराम ससाने, तलाठी मारुती दंडे, कृषी सहाय्यक अमोल तेजिनकर, जलसंधारण अधिकारी संदीप राठोड, अनुजा मुजमुले समवेत प्रत्यक्ष नुकसानग्रस्त भागाची पाहणी घटनास्थळी जाऊन केली. यावेळी आमदार विलास पाटील भुमरे यांनी नुकसानग्रस्तांशी थेट संवाद साधत शेतकऱ्यांना धीर दिला. मान्सूनपूर्व आउटलेट खोल न केल्याने या तलावाच्या मध्यभागी भगदाड होऊन हा तलाव फुटला. आधीच संबंधित विभागाने दखल घेतली असती तर ही वेळ आली नसती, अशी तक्रार ही यावेळी शेतकऱ्यांनी केली. तालुक्यातील नुकसानग्रस्त भागांची पाहणी दरम्यान सरसकट पंचनामे करण्याचे आदेश आमदार विलास पाटील भुमरे यांनी तहसीलदार ज्योती पवार यांना दिले. तातडीने नुकसानीचे पंचनामे करून मदतीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला जाईल व एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नसल्याचे सांगत शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच तालुक्यातील नुकसानीची पूर्ण माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन विशेष निधीची मागणी करणार असेही आमदार यांनी सांगितले. एकूण 10 मंडळाच्या पैठण 191, पिंपळवाडी 115, बिडकीन 87.5, ढोरकीन 104, बालानगर 105, नांदेड 208, लोहगाव 159, विहामांडवा 199 मिलीमीटरनुसार या मंडळात पावसाची नोंद झाली आहे. पैठण तालुका रिपोर्टर मनीष आव्हाडची रिपोर्ट.